Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता दहावी. मित्रांनो, आपला राज्यशास्त्र यावरील पाठ दुसरा निवडणूक प्रक्रिया यावरील आपण मित्रांनो संपूर्ण स्वाध्याय आज पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. तर पहा मित्रांनो, आपलं विधान एक, निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब हे करतात. तर मित्रांनो, पर्याय अ राष्ट्रपती, पर्याय ब प्रधानमंत्री, पर्याय क लोकसभा अध्यक्ष, पर्याय ड उपराष्ट्रपती. तर पहा मित्रांनो, याचं योग्य उत्तर जे असेल म्हणजे पर्याय अ राष्ट्रपती. निवडणूक आयुक्तांची नेमणूक राष्ट्रपती करतात. तर पहा मित्रांनो, विधान दोन, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली. पर्याय अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय ब टी एन शेषन, पर्याय क सुकुमार सेन, पर्याय ड नीला सत्यनारायण. तर पहा मित्रांनो, याचं योग्य उत्तर पर्याय क सुकुमार सेन. तर पहा मित्रांनो, विधान तिसरं, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची टिंबटिंब समिती करते. तर मित्रांनो, पर्याय अ निवड, पर्याय ब परिसीमन, पर्याय क मतदान, पर्याय ड वेळापत्रक. तर पहा मित्रांनो, पर्याय ब परिसीमन, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. तर पहा मित्रांनो, विधान एक, निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतो. तर मित्रांनो, हे विधान बरोबर असेल. मित्रांनो, का करतात ते पाहूया. त्यामुळे मित्रांनो निवडणुका खुल्या वातावरणात व निष्पक्ष पद्धतीने घेता येतात. मित्रांनो, निवडणूक निवडणुकीच्या काळात गैरप्रकारांना आळा घालता येतो. तसेच मित्रांनो, धाकट पक्ष दहशत यांपासून सामान्य मतदाराला दिलासा मिळून तो मुक्तपणे मतदान करू शकतो. म्हणून निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते मित्रांनो. तर पहा आपलं विधान दोन, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. हे विधान बरोबर आहे मित्रांनो. कारण पाहायचं, काही वेळा विधानसभेचा किंवा लोकसभेचा एखादा सदस्य आपल्या प्रतिनिधित्वाचा राजीनामा देतो, नाहीतर एखाद्या वेळेस मित्रांनो एखाद्या प्रतिनिधीचे अकस्मात निधन होते किंवा निर्वाचित सदस्यांचे पक्षांतर केले तर पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे त्यांचे सदस्यत्व रद्द होते. अशा वेळी त्या मतदारसंघांचे कामे कोण करणार हा प्रश्न निर्माण होतो मित्रांनो. म्हणून निवडणूक आयोग त्या जागेसाठी पोटनिवडणूक घेतो. तर पहा मित्रांनो, विधान तीन, एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे राज्य सरकार ठरवते. तर पहा मित्रांनो, याचं उत्तर हे विधान चूक आहे मित्रांनो. याचं कारण पहा, तर निवडणुकींचे संपूर्ण संचालन करण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते मित्रांनो. तर राज्य सरकार ही जबाबदारी टाकल्यास सरकार पक्षपाती धोरण अवलंबेल मित्रांनो. म्हणूनच संविधानाने ही जबाबदारी पार पाडण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे. त्यामुळे एखाद्या घटक राज्यात मित्रांनो केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे निवडणूक आयोग ठरवते. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिलं, मतदारसंघांची पुनर्रचना. तर मित्रांनो, याची संकल्पना स्पष्ट करताना आपल्याला लिहिता येईल की विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुकांसाठी मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाचे असते. दुसरं, जसं की निवडणूक आयोगाने सुरुवातीच्या काळात हे मतदारसंघ निश्चित केले, परंतु काळाच्या ओघात उद्योग व्यवसायांच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले आहे मित्रांनो. तिसरं, जसं की खेड्यांतून शहरांकडे हे स्थलांतर झाल्याने एखाद्या मतदारसंघातील मतदारांची संख्या घटते मित्रांनो, तर अन्य काही ठिकाणी ती प्रचंड वाढत असते. यामुळे मतदारसंघ संतुलित राहत नाही, म्हणून मतदारसंघांची पुनर्रचना करावी लागते. हे मतदारसंघ निर्माण करण्याचे व त्यांची पुनर्रचना करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करत असते मित्रांनो. आपल्याला मतदारसंघाची पुनर्रचना या ठिकाणी हा संकल्पना स्पष्ट करता येईल. पहा मित्रांनो, पुढील मध्यावधी निवडणुका. तर मित्रांनो, पहिलं पहा, विशिष्ट परिस्थितीत निश्चित कालावधीच्या पाच वर्ष आधीच लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका घ्याव्या लागतात मित्रांनो, त्यास मध्यावधी निवडणुका म्हणतात. अशा निवडणुकांना मध्यावधी निवडणुका असे म्हणत असतात. बहुमत अधिकारावर आलेला सरकार मुद्दती आधीच पक्षफुटीमुळे अल्पमतात येऊ शकते मित्रांनो. काही वेळा एका पक्षाला बहुमत मिळाले नसल्यास दोन किंवा अनेक पक्षांची आघाडी करून सरकार स्थापना केली जाते, परंतु मुदती आधीच आघाडीत फूट पडून सरकार अल्पमतात येते मित्रांनो. त्यावेळेस मध्यावधी निवडणुका हे वापरल्या जातात. पहा पुढील पॉईंट चार, अल्पमतात आलेल्या सरकारला राजीनामा द्यावा लागतो. अशा वेळी पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसल्यास लोकसभा व विधानसभा मुदतपूर्व बरखास्त करावी लागते मित्रांनो. अशा परिस्थितीत निवडणूक आयोगाला मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागतात. तर मित्रांनो, मध्यावधी निवडणुका या ठिकाणी आपण संकल्पना स्पष्ट केली. तर पहा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, पुढील संकल्पचित्र पूर्ण करा. मित्रांनो, आपल्याला एक संकल्पचित्र दिलंय, निवडणूक प्रक्रिया, त्यामध्ये निवडणूक आयोग याची भूमिका, मतदार भूमिका, त्याचबरोबर राजकीय पक्ष व त्यांचे उमेदवार यांची भूमिका. तर पहा मित्रांनो, पहिले निवडणूक आयोग याची भूमिका, तर त्याची भूमिका काय आहे मित्रांनो, की मतदारसंघाची निर्मिती तसेच मतदार यादींची निश्चिती करणे, निवडणुकांचे निकाल जाहीर करणे, त्या संबंधित वादांचे निराकरण करणे. तर पहा मित्रांनो, मतदार भूमिका, तर यात आपल्याला पहिलं सांगता येईल मतदान करून योग्य उमेदवाराची निवड करणे, आचारसंहितेचे पालन करून आपले मत निश्चित करणे. तर पहा मित्रांनो, राजकीय पक्ष व त्यांचे उमेदवार यांची भूमिका, पहिलं निकोप पद्धतीने निवडणूक लढवून बहुमताने सत्ता स्थापन करणे, दुसरं निवडणुकीचा प्रचार करणे, निवडणूक आयोगाला वेळेत उमेदवाराचे अर्ज सादर करणे. तर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक पाच, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तर पहा मित्रांनो, प्रश्न पहिला, निवडणूक आयोगाचे कार्य स्पष्ट करा. तर मित्रांनो, निवडणूक आयोगाचे पुढील कार्य आपल्याला स्पष्ट करता येतील. पहिलं, मतदार याद्या तयार करण्याचे व त्या अद्ययावत करण्याचे काम करणे. दुसरं मित्रांनो, निवडणुकांचे वेळापत्रक आणि निवडणुकीची प्रक्रिया यांचे नियोजन करणे. तिसरं, उमेदवारांच्या अर्जांची छाननी करणे. चौथं, निवडणुका घेणे व त्यासंबंधीची सर्व कामे करणे. पाचवं, राजकीय पक्षांना मान्यता देणे व मान्यता रद्द करणे. सहावं, निवडणुकी संबंधितील सर्व वाद वा तक्रारींचे निवारण करणे. हे निवडणूक आयोगाचे कार्य आपल्याला थोडक्यात स्पष्ट करता येतील. पहा मित्रांनो, प्रश्न दुसरा, निवडणूक आयुक्त पदाविषयी अधिक माहिती लिहा. तर पहा मित्रांनो, पहिलं, भारतीय निवडणूक आयोग या यंत्रणेत एक मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त असतात. तिघांनाही समान अधिकार असतात मित्रांनो. दुसरं, या आयुक्तांची निवड राष्ट्रपतीकडून होते. प्रशासकीय सेवेतील अनुभवी व्यक्तींची या पदासाठी निवड केली जाते मित्रांनो. तिसरं, संसदेच्या आणि विधिमंडळाच्या प्रतिनिधीच्या निवडणुका निष्पक्ष आणि खुल्या वातावरणात घेण्याची जबाबदारी मुख्य निवडणूक आयुक्तांची असते मित्रांनो. चौथं, निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आयुक्तांना सहजासहजी व राजकीय कारणांसाठी पदभ्रष्ट करण्याचा अधिकार संविधानाने कोणालाही दिलेला नाही मित्रांनो. तर आपल्याला अशा प्रकारे निवडणूक आयुक्त पदाविषयी थोडक्यात माहिती लिहिता येईल. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तिसरा, निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय हे स्पष्ट करा. तर पहा मित्रांनो, निवडणुका जाहीर झाल्यापासून निर्णय घोषित होईपर्यंत सरकार, राजकीय पक्ष, उमेदवार व मतदार यांनी कोणत्या नियमांचे पालन करावे व कोणते वर्तन करू नये या संबंधीची जी नियमावली निवडणूक आयोगाकडून जाहीर केली जाते त्या आचार नियमावलीसच मित्रांनो निवडणूक आचारसंहिता असे म्हणतात. दुसरं, निवडणुकीच्या काळात गैरप्रकार होऊ नयेत म्हणून आचारसंहिता घोषित केली जाते. त्यामुळे निवडणुका खुल्या वातावरणात व निष्पक्ष पद्धतीने घेता येतात. पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. Thank you friends watching this video. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Bye friends.